हॅलो कोण आरटीओ का हो बोलतो साहेब आमदार मांगर बोलतो नमस्कार बोला साहेब नमस्कार अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोक गरीब लोकांच्या जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या आपण आपल्याला सांगायची आवश्यकता पडली नाही टी आरटीओ साहेब नाही ना आता कसं आहे का थेंबा थेंबा असतं म्हणलं थेंबा थेंबा नाच्या गाड्या पकडता लाईनच्या गाड्या कुठे पकडता का तुम्ही थेंदा थेंदा जा जा हा हुशार थेंबा थेंबा काय का हो रे तळ होल्या हॅलो गरीबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या मलिदा तिकडून भेटला की वीस ऐकलोच आणि इकडे पाहिजे का हे धंदा आहे का तुमचा हो रे आता असं बोलणार मी काय बोलणार पीएसडी म्हणल्या याच्यात आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही थेंबा थेंबा तळ साचते का तुम्ही चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी त्याच्याकडे फर्ची देता तुमची आगाव नाटक करू नका ती गाडी सोडून द्या साहेब गाडी त्या शेतकऱ्याची नाहीये काय शेतकऱ्याची नाही म्हणता शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून देलं ना फोन शेतकऱ्याची गाडी आहे गाडी सोडून आर टी ओ साहेब गाडी सोडून द्या नाही तर मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहते तसेच शिवसेनेचे आमदार संतोष बांगर हे नेहमी सारखं वादग्रस्त वक्तव्याबद्दल चर्चेत असतात असाच एक त्यांचा आता सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे ते म्हणजे आमदार बांगर हे आरटीओ टी ओ अधिकाऱ्याला शिवीगाळ करताना त्यांचं कॉल रेकॉर्डिंग आता माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे संभाषणानुसार संबंधित आर टी ओ अधिकारी हे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे कर्तव्य बजावत असताना त्यांनी एक गाडी पकडली होती आणि ती गाडी सोडून द्या असं आमदार बांगर यांचं म्हणणं होतं ते काय म्हणत होते ते, ते तुम्ही या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून माद। पाहू शकता